नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या ऐतिहासिक टप्प्यावर बोलणार आहोत. तो टप्पा म्हणजे एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले बहिष्कृत भारत हे साप्ताहिक मासिक. त्या काळात भारतीय समाजात अस्पृश्यता, जातीव्यवस्था आणि सामाजिक अन्याय प्रचंड प्रमाणात रुजलेला होता. खालच्या जातीतील लोकांना मंदिरात प्रवेश नव्हता, विहिरीचे पाणी घेताना अधिकार नव्हता, शाळेत बसण्याची मुभा नव्हती. त्यांच्याशी प्राण्यांपेक्षाही वाईट वागणूक केली जात होती. या सर्व परिस्थितीने babasaheb व्यथित झाले. त्यांना जाणवले की वंचित समाजाचा आवाज कुठेतरी पोहोचला पाहिजे, अन्यथा त्यांची लढाई समाजाच्या कानापर्यंत पोहोचणार नाही. याच उद्देशाने तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी मुंबईतून बहिष्कृत भारत हे साप्ताहिक सुरू झाले. या मासिकाचे नावच जणू समाजाच्या दुःखद स्थितीचे प्रतिबिंब होते. बहिष्कृत म्हणजे समाजातून अलग केलेले, टाकून दिलेले लोक. बाबासाहेबांनी या मासिकाला सामाजिक क्रांतीचे शस्त्र बनवले. या मासिकाच्या माध्यमातून त्यांनी अस्पृश्य समाजाला सांगितले, तुम्ही हीन नाही, तुम्ही दुर्बल नाही, तुमच्यात शक्ती आहे. शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हाच तुमच्या उद्धाराचा मार्ग आहे. बहिष्कृत भारत म्हणजे जातीव्यवस्था, अस्पृश्यता, धार्मिक अंधश्रद्धा, राजकीय उपेक्षा या विषयांवर सखोल लेख प्रसिद्ध झाले. बाबासाहेबांनी स्पष्ट केले की समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ही मानवी जीवनाची खरी मूल्ये आहेत. जर समाजाने ही मूल्ये स्वीकारली नाहीत, तर भारत प्रगती करू शकणार नाही. या मासिकात केवळ समस्या मांडल्या जात नव्हत्या, तर उपाययोजना देखील दिल्या जात होत्या. शिक्षणाचे महत्त्व, कायद्याच्या माध्यमातून हक्क मिळवण्याची गरज आणि समाजात एकतेची आवश्यकता यावर सातत्याने मार्गदर्शन केले जात होते. त्यामुळे खेड्यापाड्यांमध्ये हे मासिक पोहोचले की लोक ते एकत्र जमून वाचून ऐकत. त्यांच्या मनात नवचैतन्य जागृत होत असे. बहिष्कृत भारतच्या माध्यमातून बाबासाहेबांनी अस्पृश्य समाजाला आत्मसन्मान शिकवला. त्यांनी सांगितले की जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलणार नाही, तोपर्यंत समाज तुम्हाला बदलू देणार नाही. हे मासिक म्हणजे दलित समाजाचा आवाज, त्यांचा आत्मविश्वास, त्यांची प्रेरणा ठरले. आज आपण मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येते की बहिष्कृत भारत हे केवळ एक साप्ताहिक नव्हते, तर ते एक आंदोलन होते. बाबासाहेबांनी शब्दाच्या माध्यमातून एक क्रांती उभारली. या क्रांतीने पुढे चवदार तळे सत्याग्रह, मंदिर प्रवेश आंदोलन आणि अखेरीस धर्मांतरासारख्या ऐतिहासिक चळवळींना आधार दिला. मित्रांनो, बहिष्कृत भारत आपल्याला शिकवते की अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी विचारांचे शस्त्र सर्वात सामर्थ्यवान असते. बाबासाहेबांच्या लेखणीने समाजाला नवीन दिशा दिली. म्हणूनच हे मासिक भारतीय सामाजिक क्रांतीच्या इतिहासात अमिट ठसा उमटून गेले आहे.